भावनिक राजकारण म्हणतात तशा पद्धतीने भावनिक राजकारण नेहमीच होत असतं. आणि त्यानंतर एक फतवा निघाला म्हणून मुस्लिमांचा सपोर्ट आणि त्याचमध्ये आपली मराठी माणसं ही एकत्र आल्यामुळे हा विजय अमोल भैय्या कीर्तीकर यांचा सोपा वाटतोय. पण हा विजय खरंच सोपा आहे का? नमस्कार मित्रांनो, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. लोकसभा निवडणूक जवळजवळ आज पूर्ण होत आहे. 1 तारीख आहे, 1 जून. आणि आता येणाऱ्या 2 दिवसानंतर काय होणार, देशात काय घडणार आहे, कोण होणार पंतप्रधान, कोण होणार आणि आपल्या विभागातला खासदार, आपल्या राज्यात किती सीट्स येतील, आपल्या देशात किती सीट्स येतील, काय अबकी बार 400 पार होणार, हा सुद्धा मोठा प्रश्नच आहे. या सगळ्या गोष्टी खूप दूर दूरच्या आहेत. पण बोलूया आपण UTTAR PASHCHIM LOKSABHA मतदारसंघ, या मतदारसंघात काय झालं. तर मित्रांनो, आज ज्या पद्धतीने UTTAR PASHCHIM LOKSABHA मतदारसंघात ज्या ठिकाणी आपल्या शिवसेनेचे उद्धव साहेब यांनी अगदी लवकर अमोल भैय्या कीर्तीकर यांचे तिकीट जाहीर केल्यानंतर त्यांना खूप वेळ मिळाला. त्यांनी जवळजवळ उत्तर पश्चिम जिल्हा कानाकोपरा हा पिंजून काढला. पण त्या ठिकाणी दुसरीकडे बघायला गेलो तर रवींद्र वायकर यांना अत्यंत कमी वेळ मिळाला शिवसेना गटातून आणि त्यामध्ये त्यांनी जितकं काय करता आलं तितका प्रयत्न त्यांनी केला. पण आता विजय कोणाचा होणार हा जर विचार आपण केला तर यामध्ये आपण बघू शकतो की ज्या पद्धतीने या UTTAR PASHCHIM LOKSABHA मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये 17 लाखाच्या वर थोडाफार प्लस 17 लाख प्लस मतदार आहेत आणि मतदान झालं आहे फक्त 9,00,581. तर अशा पद्धतीने जर मतदान झालं असेल तर हे खूप दुर्दैवाची बाब आहे की का मतदार मतदान करत नाही. हे खरं म्हणजे खूप दुःखाची बाब आहे की असं नाही झालं पाहिजे. मतदार का मतदान करत नाही? तर ठीक आहे, एकीकडे मे महिन्याचा वेळ होता, लोक गावी गेले असतील, बाहेर गेले असतील, पण तरी देखील सुद्धा मतदार हा कुठेतरी बऱ्याच ठिकाणी मतदान करायला बाहेर पडत नाही, हा एक दुःखाची बाब असते. पण चला असो, आता मतदान झालेलं आहे आणि 53% मतदान, 52-53% मतदान या आपल्या UTTAR PASHCHIM LOKSABHA मतदारसंघात झालेलं आहे. देशाचं मतदान आहे, महाराष्ट्राचं मतदान आहे, पण आपण हे सगळं न बोलण्यापेक्षा फक्त UTTAR PASHCHIM LOKSABHA मतदारसंघाचा आपण बोलतोय, कारण की आपण या ठिकाणी राहतो. UTTAR PASHCHIM LOKSABHA मतदारसंघ हा आपला मतदारसंघ आहे आणि ह्यात नेमकं काय झालंय याचं एक थोडं फक्त चर्चेची घेवाणदेवाण आपण करायची आहे. बस, कोणाच्या मनात दुःख वगैरे नाही, पण निदान आपण फक्त चर्चा करायची की नेमकं काय झालं होतं, मतदान कसं झालं होतं, बस या विषयावर आपण बोलणार आहोत.
तर मित्रांनो, ज्या पद्धतीने हे दोन उमेदवार आपल्याकडे होते, एकीकडे अमोल भैय्या कीर्तिकर आणि दुसरीकडे रवींद्र वायकरजी, हे दोन उमेदवार मजबूत उमेदवार आपल्याकडे होते आणि ह्यामध्ये मतदारांनी मतदान केलं आहे. तर ह्यावेळेचं राजकारण असं होतं की ज्या वेळेला एकीकडे एक देशाचा एक जो ऑरा वातावरण होतं हे थोडंसं वेगळं चित्र होतं. कुठेतरी काही लोकांच्या मनात राग होता, तर काही लोकांच्या मनात प्रेम होतं, काही लोकांच्या मनात मंदिर होतं, तर काही लोकांच्या मनात महागाई आणि अनेक विषयांचा राग होता. हे सगळं करता करता मुस्लिमांचे फतवे निघाले आणि फतवे निघाल्यानंतर आपला माणूससुद्धा कुठेतरी त्यांच्यासोबत वाहून गेला आणि त्या ठिकाणी एक चांगलं मतदान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला झालं असं म्हटलं जातं आहे. आणि म्हणून कुठे ना कुठेतरी सर्व मीडियाच्या माध्यमातून असं म्हटलं जातं की ह्या मतदारसंघामध्ये अमोल भैय्या कीर्तिकर यांचा विजय हा सरळ, साधा आणि सोपा आहे. मित्रांनो, याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने त्यांचा विषय जो आहे, विजय आहे तो सोपा होणार आहे. तर मित्रांनो बघा, एकीकडे बघायला गेलो तर आपल्या पार्ल्याच्या कोपऱ्यापासून ते गोरेगावपर्यंत हा आपला उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ पूर्व पश्चिमेचा लागतो आणि त्यामध्ये मतदारांनी मतदान केलं आहे. तर हे मतदार कसे आहेत? तर जे मतदार आहेत ते शून्य मतदारसुद्धा आहेत. काही लोक देशाकडे मतदान बघून करणारे आहेत, काही लोक गल्लीत बघून मतदान करणार आहेत. गल्ली आणि देश का म्हणतोय, तर ही निवडणूक जी होती ती लोकसभेची निवडणूक होती, देशाचं नेतृत्व ठरवणारी निवडणूक होती. पण त्या ठिकाणी काही लोकांनी हा विचार न करता फक्त आपला गल्लीपुरता विचार केला आणि त्या पद्धतीने मतदान केलं आहे. तर मित्रांनो बघा, मतदान अंधेरीपासून ते गोरेगावपर्यंत कसं झालं? तर ज्या ठिकाणी आपल्या अंधेरीला आपण जर सुरुवात केलं तर आपल्या अंधेरी पूर्वला ज्या रवींद्र वायकर साहेबांना मतदान झालेलं आहे त्याची मदत कोणाकोणाची त्यांना मजबूत मिळालेली आहे, तर या ठिकाणी मदत मिळाली आहे ती मुरजीभाई पटेल, जे अत्यंत चांगले लोकप्रिय असे नेते या भारतीय जनता पार्टीचे उत्तर पश्चिम जिल्ह्याचे नेते आहेत, त्यांचं एक चांगलं पाठबळ त्यांना मिळालं एक. त्यानंतर संजयभाऊ खंडागळे यांचं ग्रुप हे सुद्धा फार मोठं आहे, ते त्यांचं ग्रुप त्यांना मिळालं. त्यानंतर राजसाहेब ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते सुद्धा तितक्याच जोमाने हे रस्त्यावर उतरले, हे आपण पाहिलं. मग त्यानंतर आपण पुढे गेलो तर कमलेश रायजी असेल, त्यांचं उत्तर भारतीयांमध्ये एक चांगलं वर्चस्व आहे, मरोळ विभागामध्ये त्यांचं एक चांगला दबदबा आहे, त्यांचीसुद्धा खूप चांगली मदत रवींद्र वायकर साहेबांना झाली. त्यानंतर पुढे आपण चालत गेलो तर स्वतः रवींद्र वायकर साहेब हे स्वतः आमदार आहेत जोगेश्वरी विधानसभेचे. आणि का त्या ठिकाणी असं म्हटलं गेलं की जोगेश्वरीत लोक दुखावले होती, पण शेवटी त्या ठिकाणी बघितलं जातं की आपल्या विभागात कोण काम करू शकतं किंवा कशा पद्धतीने काम होऊ शकतं. तर यामध्ये सुद्धा मतदान रागाच्या भरात फरक पडला असेल मतदानामध्ये, पण त्या ठिकाणी सुद्धा वायकर साहेबांनी शेवटच्या दिवसांमध्ये खूप मेहनत घेतली आणि त्यानंतर एक चांगलं मतदान तिथून सुद्धा झालेलं आहे असं म्हटलं जातं. मग त्यानंतर पुढचा विभाग आपण गेलो तर तसंच गोरेगावसारखा भाग असेल तिथे स्वप्नील टेंबोलकर हे कॉर्पोरेटर माजी नगरसेवक आहेत. त्यानंतर विद्या ठाकूरजी आहेत, त्यांचा एक दबदबा चांगला आहे पूर्व पश्चिमेला. विद्या ठाकूरजी यांनी खूप मेहनत घेतली, अत्यंत सुंदर त्यांनी सभा वगैरे लावल्या आणि चांगल्या पद्धतीने मतदारांपर्यंत त्या पोचल्या. त्यानंतर आपण पश्चिमेला गेलो तर आपल्या भारतीताई लवेकरजी आमदार ह्यांचंसुद्धा वर्सोवा विधानसभा चांगलं एक वर्चस्व आहे. लोक त्यांना प्रेम करतात, त्यांचं काम हे बोलतं आणि त्यामुळे लोखंडवाला कॉम्प्लेक्स असो, वर्सोवा असो, विधानसभा असो, या चांगल्या प्रमाणात एक मजबूतीने त्या उभ्या राहिल्या. आणि त्या लोखंडवाल्यात संजय निरुपम साहेबसुद्धा राहतात, एवढं मात्र लक्षात ठेवायला पाहिजे. हे संजय निरुपम साहेब उशिरा उशिरा शिवसेना शिंदे गटात आले, पण शेवटी कुठे ना कुठे त्यांचेसुद्धा मानणारे, त्यांना मानणारे त्यांचे मतदार हे होते, म्हणून संजय निरुपम साहेब यांचंसुद्धा पाठबळ त्यांना मिळालं. त्यानंतर पुढे आपण आलो तर अमित साटम जे आहेत त्यांचंसुद्धा खूप चांगलं काम आहे, त्यांचं नाव आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे एक आमदार म्हणून बोलके आमदार आणि बोलून राम मंदिराचा मुद्दा असो किंवा 370चा मुद्दा असो, हा अत्यंत कणखरपणे लोकांपर्यंत नेणारे अमित साटमजी यांना तर खूप मेहनत घेतली आहे. त्यानंतर आपल्या छोट्याशा आंबोली विभागामध्ये सुद्धा आमरे काका हे सुद्धा त्या ठिकाणी होते, तर त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे. अशा पद्धतीने एक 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 टप्प्यात आपण गेलो तर अंधेरी पूर्वेला माजी नगरसेविका संध्या यादव यांना गुंदवलीसारखा परिसर, अंधेरीसारखा परिसरामध्ये खूप मेहनत घेतली, पिंजून काढला. अशा पद्धतीने चारीकडे कान्याकोपऱ्यामध्ये एक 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 पकडता पकडता अत्यंत चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी खूप मेहनत रवींद्र वायकरजी यांच्या साठी घेतली होती. पण त्यानंतर सगळ्यात मोठा जो विषय आहे तो मुस्लिमांचा फतवा. संपूर्ण मुस्लिम हा मतदार हा सरळ सरळ एका उमेदवाराच्या मागे उभा राहिला. पण त्या ठिकाणी दुसरीकडे जर तुम्ही बघत असाल तर गुजराती मतदारसुद्धा तितक्याच मोठ्या प्रमाणात मतदानासाठी उतरला होता. आणि हा मतदार हा सायलेंट आहे, हा बोमाबोम किंवा ढोल ताशे वाजवून उतरणारा मतदार नाही, तर हा सायलेंट वोटर आहे आणि तो आपलं मतदान करून घरी गेलेला आहे. तर अशा पद्धतीने आता जे उत्तर भारतीय आहेत त्यांचा सो रोल फार मोठा आहे या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये. आणि ह्यामध्ये जरी ह्या मे महिन्याच्या सुट्टीमध्ये उत्तर भारतीय लोक गावी गेलेले असतील, नक्कीच गेले असतील, त्याबद्दल वाद नाही, पण ह्यामध्ये जे मतदान झालं आहे ते सुद्धा चांगलं मतदान आहे उत्तर भारतीयांचं. आता हे मतदान कसं वाटलं गेलं असेल तर हा एक सुद्धा मोठा प्रश्न आहे, पण तरीसुद्धा आपण समजूया 50-50 पकडूया उत्तर भारतीयांचं. तरी ह्या उत्तर पश्चिम लोकसभामध्ये सर्वांनी खूप मेहनत घेतल्यामुळे एक मतदान चांगलेलं आहे. आणि दुसरीकडे अमोल भैया कीर्तिकर यांच्या मागे फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं एक प्रेम आणि एक भावना, भावनिक राजकारण म्हणतात तशा पद्धतीने एक भावनिक राजकारण नेहमीच होत असतं. आणि त्यानंतर एक फतवा निघाला म्हणून मुस्लिमांचा सपोर्ट आणि त्याचमध्ये आपली मराठी माणसं ही एकत्र आल्यामुळे हा विजय अमोल भैया कीर्तीकर यांचा सोपा वाटतोय. पण हा विजय खरंच सोपा आहे का, हा येणाऱ्या 4 तारखेला नक्की कळणार आहे. कारण का ज्या पद्धतीने रवींद्र वायकर यांच्यासाठी संपूर्ण एक माळ तयार झाली होती, पूर्व पश्चिमपासून सगळी माळ, ती माळ ज्यांनी मेहनत घेतलेली आहे त्यांनी कशी मेहनत घेतलेली आहे, त्यांनी मतदारापर्यंत ते कसे पोचलेले आहेत आणि जे सायलेंट वोटर आहेत त्यांनी मतदान कसं केलेलं आहे, तर या सगळ्या गोष्टीला धरून एक बलाबल बघायला गेलं तर एक माझं वैयक्तिक प्रिडिक्शन आहे, माझं वैयक्तिक आहे, पण एक वजन बघायला गेलं तर मला असं वाटतं की रवींद्र वायकरजी हे सहजपणे निवडून येतील अशी एक मनात विचार येतो. कारण ज्या पद्धतीने त्यांच्यासाठी जी मदत झाली ती खूप मोठी मदत होती. पण इथे अमोल भैया कीर्तीकर यांच्यासाठी सहजासहजी काँग्रेसचे कोणच मोठे नेते नव्हते एवढे ज्या पद्धतीने असायला पाहिजे. काँग्रेसची ताकद इतकी मजबूत नाही आहे. त्याच पद्धतीने शरदचंद्र पवारजी यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांचं काय ताकद आहे हे आपण समजू शकता. आणि त्याबरोबर आपण बघायला गेलो तर बलाबल बघायला गेलो तर कुठे ना कुठे फक्त मुस्लिमांच्या जोरावर अमोल भैया कीर्तीकर हे निवडून येतील का हे बघायचं आहे. किंवा एकीकडे चारीकडनं जी एक माळ रोवली गेली नेत्यांची रवींद्र वायकर साहेबांसाठी, तर ते जिंकतात का हे बघायचं आहे. तर बस ठीक आहे, आता येणार 4 तारखेलाच कळेल की नेमकं कोण जिंकणार आहे. पण थोडंसं जे जड वाटतंय, विजय ज्यांचा निश्चित वाटतोय ते नक्कीच रवींद्र वायकरजी असतील असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण की ज्या पद्धतीने आपण अभ्यास करतो तर त्या अभ्यासामध्ये असं कळतं की कुठे ना कुठे केलेली मेहनत हे वायकर साहेबांसाठी खूप लोकांनी केलेली आहे, त्यांचं एक काम केलेलं नावसुद्धा आहे, म्हणून त्यांचा विजय सहजपणे होईल असं वाटतं. पण तरी देखील ठीक आहे, येणार 4 तारखेला आपल्याला कळेल की नेमकं कोण विजयी होणार, कोणाचे फटाके वाजतील. पण मित्रांनो, फटाके वाजवा आनंदाने. पण बस एवढंच सांगतो की 5 तारखेनंतर हे राजकारण संपलेलं असणार आहे, त्यामध्ये राजनीती ही कुठेच दिसणार नाही. आणि तुम्ही आणि आम्ही हे मित्र असू, मित्रासारखेच राहू. आपण सर्व आपला परिवार, मित्रपरिवार, आपण सर्व खुशखुशाल राहू. एकमेकांना जो विजयी होईल त्याला शुभेच्छा द्यायच्या, त्याच्यावर आनंद व्यक्त करायचा. कारण का शेवटी जो खासदार झालेला असेल तो आपला असणार आहे, तो कोणी असो पण तो खासदार आपला असणार आहे, 5 वर्षासाठी आपला खासदार आहे. मग त्यामुळे कोणी कोणाच्या मनात राग न ठेवता एकमेकांशी आपण तसेच प्रेमाने वागू आणि पुढची वाटचाल आपण भविष्याची अशीच करत राहू. पुढे निवडणुका विधानसभेच्या जवळ येऊन ठेपलेल्या आहेत, त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, खूप निवडणुका आहेत, आपल्याला असंच चालत राहायचं आहे. पण ठीक आहे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि 4 तारखेला ज्याचे फटाके वाजतील तर ते फटाके वाजवायचे आणि एकमेकांना जो जिंकेल त्यांना गोड तोंड करायचं, एकमेकांनी जो जिंकेल त्यांना लक्षात ठेवायचं की बस माझा मित्र इथे होता, त्याला जर पेढे पोचले पाहिजे. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी इथेच थांबतो. आपला अतुल आपली बातमीमध्ये पुढच्या बातमीत पुन्हा भेटूया. Thank you.